नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishnavi Dede. आणि <laughs> टकलू. तर तुम्ही शिवायच्या बड्डेचा ब्लॉग बघितलाच असेल, ह्याच्या आधीच टाकला होता मी. आणि ज्यांनी ज्यांनी नाही बघितला त्यांनी आधी तो ब्लॉग बघा, कारण आता शिवायचा बड्डे होऊन गेला.
हा, त्यांनी नाही बघितला. शिवाच्या बर्थडे होऊन गेला.
शिवाय कोण आहे?
दीदीचे पग.
दीदीचं पोग,
खा शिवा.
माझ्या माऊच्या माऊचे पोग आहे, दीक्षा माऊचं.
माझ्या माऊच्या माऊच्या पग. दीक्षा माऊच्या.
आणि आता आपण कुठं चाललोय सांग सगळ्यांना.
शाळेत येतं का शाळेत?
येता का शाळेत? चला चितू सोबत शाळेत. चला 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 चला
केलं कपडे घाला.
चला, कपडे घाला, चला.
नाही ग ते.
नाही येत? चला ना म्हणा आमच्यासोबत.
केलं आमच्यासोबत.
आता तू काय खाल्लं नाश्त्याला सांग सगळ्यांना.
गुलाबजाम.
गुलाबजाम? गुलाबजाम करून जमाना झाला आता, गुलाबजाम संपले.
अजून गुलाबजाम करायचे.
करायचे अजून?
हा.
बरं करते. हाय
कुठे पीठ?
हाय, नाही करू परत. हां, आता काय खाल्लं तू पप्पासोबत?
कुठे गुलाबजाम?
काय काय खाल्लं सांग.
वरण इडली.
वरण इडली,
हा.
सांबार, इडली, चटणी.
सांबर इडली चटणी.
हां, नाश्ता करून आता मी शाळेत चाललोय म्हणा.
नाश्ता करून मी शाळेत चाललोय.
चितूला बालवाडीत घेऊन चालले. चितूचा बालवाडीचा पहिला दिवस आहे तसा तर, कारण चितूला अजून मी बालवाडीतच घेऊन गेले नाही. जेव्हा लहान होता ना, तिकडं होते लोणीला राहायला, तिथं एक होती बालवाडी, पण ती बाई जरा जास्तच ओव्हर स्मार्ट होती. थांब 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 थांब. आणि ती सारखी म्हणायची, तर गेलं ना नाव द्यायला बालवाडीत, तर तिचं एकच असायचं, म्हणायची मी 3 वर्षाच्या आतल्या मुलांना बालवाडीत बसूच देत नाही. तर मग मी म्हणलं की फक्त नाव तरी टाकून घ्या त्याचं, म्हणजे याला ते लहान मुलांना जे राशन भेटतं ना ते भेटेल. तर म्हणले नाही, मी कुणालाच राशन देत नाही. मला तर वाटत होतं हिचं व्हिडिओ बनवून व्हायरलच करावं, इतकी ओव्हर स्मार्ट बनत होती, नाही मी कुणालाच देत नाही. मग त्याच्यामुळं राहिलं ह्याचं बालवाडीचं, कारण तिथं जवळ तेवढी एकच बालवाडी होती आणि दुसरी अजून कुठं असेल तर माहिती पण नाही, कारण चौकशी भरपूर केली पण ती लईच लांब होती. मग लोणी गावात होती, एवढं लांब तर रोज नसतं जमलं आणायला सोडायला, मग त्यामुळं ह्याला बालवाडीत टाकलंच नाही. वर इकडं मोबाईल.
सगळ्यांना सांग ऊन लय पडलंय. नाही बघितलं? ऊन लय पडलंय.
उन्हात पडलंय.
उन्हात चाललोय आम्ही.
उन्हात चाललोय आम्ही.
ऊन पडले, उन्हातच चाललोय. 10:30 वाजता असते बालवाडी असं मला कळले. आता तिथे गेल्यावर कळेल, कारण आम्ही जेव्हा होतो तेव्हा तर लवकरच बालवाडी चालू व्हायची, बहुतेक 9 वाजता काहीतरी. आता तिथे गेल्यावर कळेल टायमिंग, मग त्या टायमिंगनुसार मी जात जाईल. पण 9 वाजता म्हटलं मला जमणार नाही, कारण यांचा डबा वगैरे द्यायचा असतो. मीच 10 वाजता फ्री होते सकाळी. बघू आता, मी जिथे राहते तिथून जरा लांब आहे बालवाडी, 2-3 कॉलनी सोडून. मग चाललोय चालत, आता रोड आलाच आहे. त्या आतमधल्या मॅडम गाणं शिकवतात. हां, गाणं केस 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 खराब होत. तसं येड्यावाने करायचं नाही. आता तू मोठा झालाय ना, शाळेत येणार ना? एकट्याने शू करायची. बरं का? ऐक तू, तुला काय काय सांगते ते ऐक एकदा. एकट्याने शू करायची, पाणी टाकायचं शूवर आणि मग परत शाळेत येऊन बसायचं. सगळे सगळे ते पोर आहेत ना आतमध्ये बसलेले, आतमध्ये पोर आहेत ना, आतमध्ये पोर आहेत ना बसलेले, त्या पोरांना विचारायचं तुझं नाव काय, तुझं त्या पोरींना विचारायचं तुझं नाव काय. सगळ्यांना मित्र बनवायचं, मैत्रीण बनवायची आणि त्यांच्यासोबत खेळायचं, बोलायचं. अजून ते मॅडमनी भात दिल्यावर भात खायचा. अजून काय काय करणार? ते मॅडम गाणं शिकवतात, गाणं म्हणायचं त्यांच्यासोबत. कोणतं? सांग सांग भोलानाथ.
असं का?
हां, असं गाणं शिकवतात रे. मग तसं गाणं म्हणायचं. अजून काय काय करायचं माहिती का? पाटी पेन्सिल घेऊन यायची शाळेत, बुक घेऊन यायचं. आणि तुला आता स्कूल बॅग घेऊन देते. स्कूल बॅग घ्यायची अशी, इथं स्कूल बॅग अडकवायची, इथं वॉटर बॅग अडकवायची आणि असं चालत चालत यायचं. हां,
अक्कू का?
आत्ताच नाही अडकवायची, आता बघू उद्या बिद्या करता येईल काम. आता मॅडम आल्या नाहीत ना अजून.
नाही.
नाही आल्या. त्या मॅडम आल्यावर तुझं नाव घेतील. त्या मॅडम आल्यावर मग बसायचं शाळेत. ते ते शाळेचे कपडे देतात, ते कपडे घालायचे बरं का. वा, असं अडकवायचं आणि शाळेत यायचं सँडल घालून.
अगं बोलत नाही.
बोलतच नाही.
नाही.
ते आतमध्ये बसलं ना मग बोलतो. आतमध्ये गेलं ना बसायला मग त्याला विचारायचं, नाव विचारायचं तुझं, तुझं नाव काय? त्रास द्यायचा नाही त्या मॅडमला, बडबड करायची नाही, गप अभ्यास करायचा खाली बसून. अ आई काढायचं, 1 2 काढायचं. घरी कसं काढतो, घरी कशी शिकवते मी तुला?
हा.
हां, स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईन, हां तसं काढायचं.
हा. पैसे काढायचे का? बोलत नाही आता. बोलत नाही आता. बोलत नाही ना.
त्याला विचार तुझं नाव.
तुझे नाव काय?
<laughs>
गेलं
गेला ग आतमध्ये, नाव सांगितलं नाही ग. ही स्टँडिंग लाईन, ही अशी स्टँडिंग लाईन काढायची.
हा.
हां, तुला शिकवली ना मी स्टँडिंग लाईन, मग काढत का नाहीस तू? हां, हातात पकड नीट.
नाही.
हे बघ, हे असं पकडायचं. हां, हे असं पकडलं का?
हा.
आणि हे असं स्टँडिंग लाईन काढायची, अशी अशी, बरं का?
आणि
ही स्लीपिंग लाईन, अशी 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 अशी. सगळं उलटं दिसतंय तसं तर, पण मी सुईचं करून पण दाखवते तुम्हाला.
आता दिवशी.
हे जे वरचं आहे ना, हे 1 ते 10 पर्यंत हे मी काढून दिलंय. हे ABCD पण मी काढून दिली. आणि हे खालचं सगळं त्याचा हात पकडून मी काढलंय. असं मी असं पण काढत होते, पण तेव्हा वहीवर काढत होते. आता त्याला पाटी आणली, आता चितू पाटी घेऊनच दिसणार प्रत्येक वेळेस. आता चितू रोज 1 तासभर अभ्यास करणार आहे ना चितू?
हा.
हां, रोज संध्याकाळी 5 वाजता अभ्यासाला बसायचं, 5 ते 6 रोज अभ्यास करायचा.
हा.
हां, तुला शिकवत जाईल मी रोज. एवढं काय झालं, तो छोटा होता ना तेव्हा मी त्याला भरपूर गाणे शिकवायची, त्याला लई गाणे येत होते तेव्हा.
वाव, मला येतंय ग.
काय हां,
हे असं येतंय ग.
काल बालवाडीत बाई नव्हत्या, मग चितूचं नाव नाही टाकलं. मग आज म्हणलं जे मॅडम असतील मग चितूचं नाव टाकावं, पण आज पण त्या रजेवर होत्या, मग त्यामुळं फक्त चितूला बालवाडीत नेऊन बसवलं जरा वेळ आणि त्यानंतर घरी आलो. तिथं गेले गेले मी तर जरा वेळ बोर होत होते, पण नंतर मग सगळे मुलं माझ्यासोबत पण बोलत होते, मग करमलं, मग काही नाही वाटलं. आणि चितूला पण बरं वाटलं, पोरांसोबत खेळला तो, थोडा अभ्यास केला, तसं चांगला गेला दिवस.
अजून तीन शिंदे. अजून तीन शिंदे.
एक आहे ना? हा.
अजून दे. अजून तीन.
आहे ते, ती घे. हातात आहे ना तुझ्या? हा.
नाही. नाही.
हं? हातातली कुठे आहे मग? घे मग ती.
नाही.
काय काढलं? नीम येऊ.
त्याला पण काय त्याला.
तुझा काढू का? हा, हाय कर, असं कर, हाय. तुम्ही बरे आहेत का विचार.
बरं आहे का?
आम्ही शाळेत आलोय.
ते काय आहे?
कॅमेरा आहे, कवर आहे, कवर मोबाईलचं.
ते काय आहे?
हां, कवर मोबाईलचं. हां, ए हाय करा सगळ्यांनी. हाय असं कर. हाय हाय कर. हाय हाय करा सगळे. हाय. तू पण कर, हाय कर. तुझं काय नाव आहे? हा, आर्या. आर्या. तुझं काय नाव आहे? अ हिरो, तुझं काय नाव आहे?
भूमिका.
भूमिका. तुझं काय नाव आहे?
उद्या.
हां?
उद्या.
पूजा. बालवाडी बंद व्हायचा टाईम झालाच होता. सगळे एक एक करून मुलं चाललेच होते. म्हणलं आपण पण निघावं आता. आणि बाहेर आले तेवढ्यात पाऊस चालू झाला. मग म्हणलं जरा पावसाला कमी होऊ द्यावं आणि मग जावं. तर पावसाला जरा कमी होऊ दिलं आणि मग घरी आलो.
गेला.
तर असा होता चितूचा बालवाडीतला पहिला दिवस. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करत राहा आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you.